अंबाजोगाईहून आलेलो आहे. मी कर्मचारी होतो नगरपालिकेचा. माझ्या मुलाला सुद्धा घेतलं नाही. ओपन मध्येच म्हणले तुम्ही. तीस वर्ष मी सर्व्हिस केली. आता रिटायर झालेलो मी. पाच वर्ष रिटायर झालं होऊन माझ्या मुलाला घेतलं नाही. मी माझ्या नातासाठी मी आज जरांगे पाटला.
अक्षरशः माझ्या अंगाला काटा आलाय. खर तर त्यांच्याही डोळ्यातलं पाणी बघून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतात, काय नवल नाही सर. कारण की ही वेदना ही वेदना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक व्यक्तीला ह्या वेदनेचे चटके बसलेले आहेत आणि त्या चटक्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्यापाशी ही पूर्ण फॅमिली आहे. हे वडील आहेत, हा यांचा मुलगा आहे आणि हा यांचा नातू आहे. हे आजोबा मुलाला नोकरी लागली नाही म्हणून तरी बी काय हरकत नाही, परंतु माझा नातू चिखलात आणि मातीत खेळला नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आज आ- निम्म्या रात्री या ठिकाणी उपस्थित आहेत.